नमस्कार मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण या क्षणी बीड जिल्ह्यातील आज जे manoj jarange patil यांची विधानसभा मतदारसंघामध्ये आता ज्या बैठकी सुरू झालेल्या आहेत, या घोंगडी बैठकीच्या नियोजनार्थ आपण आज तेलगाव या ठिकाणी जात असताना या गावाच्या छोटंसं एक गाव या रस्त्याने आपल्याला या ठिकाणी लागलेलं आहे आणि त्या गावाचं नाव या ठिकाणी लहानेवाडी म्हणून या ठिकाणी गाव आहे आणि तेथील मराठा बांधव यांनी आज या ठिकाणी जो येणारा मराठा समाज आहे त्या समाजाला या ठिकाणी पाणी वाटप असेल, नाश्ता असेल याची सुविधा या छोट्याशा गावाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज आपण बघतो की manoj jarange patil हे मराठा समाजासाठी संघर्ष करत असताना आजही तितक्याच ताकदीनं मराठा समाज या ठिकाणी दादांच्या पाठीमागे आजही उपस्थित आपल्याला पाहायला मिळतोय. आज या ठिकाणी मराठा बांधव आपल्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आहेत, तर आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. तर या ठिकाणी नेमकं manoj jarange patil यांचं जे आंदोलन सुरू आहे, तर या आंदोलनामध्ये अनेक मराठा समाज आजही दादांच्या पाठीमागे ठाम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता विधानसभाच्या ज्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकीमध्ये दादा जो निर्णय घेणार त्या निर्णयावरती नेमकं तुमचं काय मत असणार आहे?
आम्हाला दादावर पूर्ण विश्वास आहे, कारण की आम्हाला माहिती आहे दादांनी एवढं हे लढा उभा केला मराठा समाजासाठी, ते कुठंतरी जाऊन आम्हाला योग्य न्याय देतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. म्हणून पूर्ण खेडेगावातला मराठा समाज मनोज दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
बोला,
बोल बोल ना.
या पुढे.
आज आपला सर्वसाधारण मराठा समाज यातील मुलं शिकतेत, पण कुठंतरी त्याला आरक्षणाची उणीव भासते. त्याच्यामुळं की आज आम्हाला मराठा समाजाला कैक नेते होऊन गेले आहेत, पण त्यांनी फक्त आमच्यासोबत राजकारणच केलं, आमच्या हितासाठी कुणी बघितलं नाही. आता आज मनोजदादा जे आरक्षणाचा विषय हा त्यांचा वैयक्तिक नाही आहे, सर्व मराठा समाजासाठी आहे. त्याच्यामुळं आज खेडेपाड्यातील कुठलाही असेल, आज तुम्ही बघता तिथं सगळा तरुण वर्ग आहे, ह्याच्यातले भरपूर विद्यार्थी मुलं शिकलेले आहेत, परंतु कुठंतरी एक 10% एक मार्क अर्धा मार्क हे काय त्याचं शिक्षणाची काय हे क्वालिटी यायला लागलाय ना, त्याच्यामुळं कुठंतरी आमचा समाज पाठीमागे राहिलाय. त्याच्यामुळं आज आम्ही गंभीरपणे मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. आता इलेक्शन लागणार आहे, दादांचा एक शब्द आमच्यासाठी लाख मोलाचा असेल. त्यांनी फक्त इशारा करायचा की हा माणूस निवडून आणायचा आहे, त्याच्या मागे त्याचा प्रचार करणं व निवडून आणणं हे सगळं संपूर्ण मराठा समाजाचं काम आहे.
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.